आदेश आदेश. अलख रामकृष्ण हरी माऊली, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ओम नम नवनाथाय नमा. ओम विठ्ठलनाथाय नमा. ओम महादेवनाथाय नमा. गुरुदेव दत्त. आदेश आदेश आदेश. आपण अ, आपल्या सर्वांच्या माऊलींच्या आशीर्वादाने आम्ही विश्रांतवड आळंदी, माऊली देवाच्या आळंदी या क्षेत्रात आपण आलेलो आहोत. आत्ता आम्ही आहोत ते फ्रूटवाला माऊलींची धर्मशाळा आहे त्या ठिकाणी आहोत. आणि या ठिकाणी आपल्या असं अंतर्मनातून वाटत होतं, युगेश दादांना सातत्याने ते वाटत होतं की प्रजापती अंकल आपल्यासोबत घेऊन जायचे आणि ते काहीतरी डोकं लावतील असं आपल्याला वाटत होतं. एकंदरीत अं, नंतर मग युगेशनाथ दादांनी प्रजापती अंकलना फोनचा संपर्क केला आणि योगायोग बघा काय असतो. हा चमत्कार मानावा की योगायोग मानावा की तुम्हाला ते कदाचित खोटं वाटेल किंवा काय असेल मला माहिती नाही, <clears throat> परंतु एक योगायोग बघा, भुलाई शेठ प्रजापती अंकल अं, पुण्याच्या पुण्यनगरीमध्ये एस एन डी टी कॉलेजच्या आसपास ते अगोदरच मला वाटते चोवीस तारीखपासून दाखल आहेत. आणि ते त्यांनी असं सांगितलं या ठिकाणी की अंकल वो आप बोलो ना थोड़ा, क्या अपना नाथ उपासना में आपने आरती देखा तो थोड़ा क्या है बोलो हाँ.
नाथ उपासना में हमको अ, मिला था आदेश, अच्छा मिला था मौका, लेकिन हम बोले कि हम नहीं आरती कर पाएंगे, हमें पुणे जाना है और हम पुनः आ गए क्षमा मांग कर.
आदेश आदेश आदेश. म्हणजे आणि ते म्हणजे त्यांची आरती इथे झाली आज. म्हणजे तिकडून त्यांना शक्य नव्हतं आरती करणं त्यावेळेस, कारण का त्यांना पटकन निघायचं होतं. पण त्यांची आरती आज माऊलीने इथे करून घेतली आणि चोवीस तारीखपासून ते इथे दाखल आहेत पुण्यामध्ये. म्हणजे इथे बघा, माऊलींना ज्याच्याकडून जे करून घ्यायचं ते बरोबर करून. आणि मग जेव्हा युगेशनाथ दादांनी फोन लावला, अंकल ऐसा थोडं काम है, आप किधर है किधर? तो बोले पुणा में है. अरे वा म्हटलं, बरोबर. आणि मग पुण्यावरून त्यांनी अंदाज घेतला, इथे अंकलने विचारलं तर आ- आळंदीचं माऊलीचं क्षेत्र साधारणतः एकवीस ते पंचवीस किलोमीटरच्या अंतरात ते दाखवत होतं त्यांना. आणि मग नंतर मी- दादांनी त्यांना विनंती केली की अंकल आप कुछ भी करो मगर माऊली का नाथ पर्णकुटी आपके हाथ से ही बनना है. तो बोले क्या है उसमें अडचण क्या है, हम तो आने के लिए तैयार है. म्हणजे आज एक मोठा प्रोजेक्ट त्यांनी हातात घेतलाय, तो सोडून ही माऊली आज इकडे इकडे आले. म्हणून मी तुम्हाला बघा एक व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ लवकरच येईल आज रात्रीपर्यंत, की अं, पैशाने जग जिंकता येत नाही, जग हृदयाने जिंकावं लागतं. आज हे हृदय आहे. आज तुम्ही सगळे हे काय तिथे बसले सगळे हृदय आहेत ना आपली माऊलींचे. मा- माऊलीने आपल्याला हृदयाचे. आज इथे निखिल दादा स्वतः शूटिंग करत आहे, मी बहादूर अंकलचे चिरंजीव. तर इथे लक्षात घ्या, हा आपल्या सगळ्यांसाठी मोठा मेसेज आहे की हृदय लावा. पैसा तर महत्वाचीच गोष्ट आहे, <clears throat> परंतु हृदय लावा, हृदयाने सगळं जग जिंकता येतं. अल्ला हा रिअल मेसेज आहे. तर आपण इथे आणि अं, बरं दुसरा एक चमत्कार म्हणजे आज अंकलना आपण इथे बोलवलेलं आहे अं, आपल्या कार्यसिद्धीसाठी, म्हणजे आपला तो भाग, पण अंकल खाली हात नाही आलेत. तर ते बघा काय आहे ते, आम्ही त्यांच्या हिंदी भाषेत ते समजून घेऊया आपण. तर अंकलने काहीतरी हातातून आणलंय, ते बघा काय. अंकल वो बोलिए, आप हिंदी में बोलिए हाँ.
एक छोटी सी भेंट
हां
हम जो है कि महाराज के लिए दे रहे हैं, महाराज को नहीं दे रहे हैं,
हां सही बात आहे, व्हेरी गुड.
तो मंदिर के लिए दे रहे
मंदिर गेले माऊलीच्या स्थानासाठी ते खाली हात न येता त्यांनी हात भरून आणलेले आहेत आणि त्याचं क्रेडिट जे आहे ते त्यांच्या पूर्ण परिवाराला आहे आणि त्याचप्रमाणे भाभीजींना आहे. अल्लाह म्हणजे भाभीजींना फार मोठं क्रेडिट आहे की त्यांनी अंकलना आपल्यासाठी सिद्ध केलेलं आहे अल्लाह. आणि अंकलने मी तुम्हाला मागच्या वर्षी पण इतिहास सांगितला की आपल्या सिंधुदुर्ग कोकणातल्या आपल्या माऊलीच्या भूमीमध्ये त्यांनी जो इतिहास घडवला, आजही लोक आश्चर्य करतात की ही माऊली अंकल त्या ठिकाणी रात्री तीन साडेतीन पर्यंत काम करत होते.
येस.
आलं ना, लोक त्यांचा टायमिंग झाला की थांबवतात काम, जेवण पण ते ऍडजस्ट करायचे, कारण इथली जेवणाची पद्धत वेगळी आहे पण तिथली वेगळी आहे.
जेवण पण ऍडजस्ट करायचं.
परत आपल्या आईंच्या हातची त्यांनी पेज खाल्लेली आहे, चटणी खाल्ली, त्याची आठवण ते आजही काढतायत.
हैं.
काढलेलं.
अल्लाह ना, म्हणजे आज ममताई माऊली अमर आहेत, अमर आहेत ना, बरोबर. कारण का आज प्रयागराजच्या सानिध्यात तिथे वाराणसीच्या सानिध्यात असलेली ह्या माऊली आहेत किंवा बहादूर अंकल ते माऊली आहेत ना, पण ते तिथून आठवण काढतात, म्हणजे आई माऊली अमर आहेत अल्लाह. आणि आपल्याला प्रत्येकाला तोच वारसा आणि वारसा चालवायचा आहे. आपल्याला पैसा तर कमवायचाच आहे, ते तर मान्यच आहे, परंतु त्यावर हृदय जिंकायचे की जे जिंक आपले हृदय आपल्यासाठी फार मोठं कार्य करतात. असं या ठिकाणी एक असा प्रश्न होता, आपण ती ते माऊलींची रक्कम जी ती आपण हात लावून अलख नियमय भिक्षांदे, अलख नियमय भिक्षांदे, अलख नियमय भिक्षांदे, सगळ्यांनी हात लावा. गुरुदेव दत्त आदेश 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 अलख दत्त धन्यवाद. आदेश. ही फक्त आपण रक्कम आता मी फक्त ते एक मानाचा तो भाग असतो म्हणून माऊलींची जे आली जे धन आहे ते आपण स्वीकारलेलं आहे. आताचा मानाचा भाग म्हणून दादांकडे मी जरा देऊन ठेवतो, दादा असं हातात पकडा आदेश. <clears throat> बोला. आता दुसरा भाग म्हणजे आपल्याकडे एक भाग लक्षात घ्या की आपण जे आता नाथांच्या पर्णकुटीचा भाग आपण घेतो ते त्या ठिकाणी अनिलनाथ दादा राधे माऊली त्या ठिकाणी आहेत की ते उद्या सकाळी ते गवत काढणार आहेत आणि त्या ठिकाणी तो दगडी जी रेती असते ना, आपलं काय ते खडी असते, त्याचा तो मुरुम टाकून ते घेणार आहेत. तर ते पण आपल्यासाठी आपल्याला दाखवले. त्याच्यानंतर स्वप्नील मामांनी एक डोकं लावलेलं आहे त्या ठिकाणी आणि त्या दीपाताई शिंदे, दीपाताई राक्षे या परिवाराने की जवळजवळ आमचे पस्तीस हजार त्यांनी वाचवले आहेत आत्ताच्या टायमिंगला. किती वाचवले आहेत? आणि स्वप्नील मामांच्या इथले बाजूला राहणारे आपले ते फॅब्रिकेटर दादा की जे दादा अत्यंत हृदयाने आपल्यासाठी काम करत आहेत आणि त्यांनी ते काम आता हातात करायला घेतलेलं आहे. ते बिचारे बोलले की फक्त उद्यापर्यंत नाहीच झालं तर मी परवा कुठल्याही परिस्थितीत गुरुजींना देतो. ह्याला म्हणतो हृदय ना, आला ना, तर ते बिचारे करायला घेतले त्यांनी. मग पस्तीस हजार रुपये टायमाला वाचणं म्हणजे मोठं आहे ना आपल्यासाठी. अल्ला आणि ते ते काम करायला घेतात. तर त्या ठिकाणी लक्षात ते त्रिशूळ आले की त्या त्रिशूळचं पुढे आपल्याला बॅरिकेडसारखं कंपाऊंड होईल. आलं ना, म्हणजे ते त्रिशूळ ला जमिनीत गाडले जातील की जेणेकरून हिंमतच कोण करणार नाही की ते त्रिशूळ काढायची, पण माऊलीचे त्रिशूळ आहेत ते. मग ते त्रिशूळ इथे आले की त्याला भगवा रंग आपण ऑइल पेंटने मारून घेऊ. तर ते परवा त्रिशूळ नक्कीच दाखल होतील अशी आपली अपेक्षा आहे. कदाचित उद्या रात्रीपर्यंत त्यांचं झालं काम तर परवा ते दाखल होतील, आपण विनंती केलेली आहे. तर त्या भाग छगनदादा या ठिकाणी निघाले आहेत आणि ते हडपसरच्या पर्यंत आले आहेत आणि ते बिचारे पुढे प्रवास करत आपल्यासाठी इथे सिद्ध होत आहेत.
छगन दादा पण
म्हणजे हे म्हणतात ना की नाथांची लेकरं ही बरोबर त्या मेळ्याला हजर होतात.
आणि ते आपल्यासाठी करून
आणि घरून भाकऱ्या घेऊन ते बिचारे आपल्यासाठी तिथे पोहोचतायत. अल्ला म्हणजे किती प्रेम आहे, किती अलौकिकता आहे ना अल्ला तर तो भाग. आणि दुसरी गोष्ट मी आता विनंती करेन, आता एक मी- आपली एक मीटिंग सुरू होते अं, कामाच्या बाबतीत. मी अशी विनंती करेन प्रजापती अंकलला, आपण बघा एक पकडायला जातो आणि लगेच आपण हात पण पकडतो, तसे आपली थोडा स्वार्थी आहोत ना आपण. <clears throat> अंकलला माझी विनंती आहे की ह्या लोकांनी अं, तुषार अंक तुषार दादा, सोन्या दादा, आपले अं, निखिल दादा आणि अं, कुलदीप दादा आणि योगेश दादा असं स्टँड बिंड ते मुंबईला घेऊन आले की जो स्टँड उल्हास दादा पाटील यांनी खास गेजमध्ये बनवून घेतलेला आहे. आणि त्याला आता मला वाटते अनेक वर्ष झाली, अनेक वर्ष होत आली त्याला. तो कुठे कुठे उपयोगात आला त्याचा आता पता नाही, पण उल्हास पाटील दादा तुम्हाला याचं श्रेय आहे. आणि तो स्टँड इथे आणलाय, तो स्टँड त्या ठिकाणी फोटो पण आपण त्याला नंतर दाखवू तुम्हाला उद्या त्या शूटिंगमध्ये की ते स्टँड तिथे लावलेलं आहे त्या ठिकाणी. तो आता उद्या काय करायचं आहे, तर तो स्टँड आपण हलवून आपल्या पादुकांच्या बरोबर आणणार आहोत, <clears throat> बरोबर. त्याच्यानंतर तिथे अंकल झोपडीचा प्रयत्न करण्यात बनवायचा. माझ्या डोक्यात अजून एक स्वार्थ आहे, दुसरा एक स्टँड छोटासा कसा बनेल, त्याच्यावर काही मूर्ती राहील. अं, तो स्टँड जो आहे तो कुलदीपनाथ दादा त्यांच्या अश्विनीताई त्यांच्या जागेत तो उभा केला जाईल, पण त्यांच्या अगोदर मी अधिकृत परवानगी मागितलेली आहे, ती कुलदीप दादांनी घ्यायची, कारण का त्यांना असं वाटेल की हे लोकांनी आपल्या जागेत कसा काय शिरकाव केला. फक्त एवढंच आहे की ते जे सांगतील ना ज्या दिवशी त्या दिवशी त्यांना तीन तासात तो स्टँड बाजूला करायची परवानगी आहे, बरोबर आहे. तर त्यांचा जसा आदेश, कारण का आपण दुसऱ्याच्या जागेत बळकाव करू शकत नाही, कारण तो त्यांच्या मालकीची हक्काची जागा आहे. त्याच्यानंतर संयोगिता ताईच्या जागेत अं, गणपती बाप्पांची मूर्ती मुद्दाम ठेवलेली आहे, कारण का त्या ठिकाणी त्याही जागा सुरक्षित राहाव्यात म्हणून, बरोबर आहे? जरी त्या आपल्या शिष्यदेवता असल्या तरी सुद्धा अधिकृत परवानगी आपण घेणं आपलं कर्तव्य असतं आणि हे सगळ्यांनी तुम्ही शिकायचं आहे अल्लाह ना म्हणजे हां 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 बरोबर.
त्यांनी परवानगी दिली आहे. शूटिंग जे आहे, रेकॉर्डिंग तुम्हाला उद्यापर्यंत येतं.
येस येस त्यांनी पण परवानगी दिलेली, आनंद आहे. कुलदीपदाच्या आईने पण आणि अश्विनी ताईने पण परवानगी दिली, म्हणजे आनंद आहे. आपण त्या जागा सुरक्षित राहील ना, देवांचं असलं की कोण त्याच्यावर बाकीचा शिरकाव करून करणार किंवा कोणी त्याचा गैरवापर पण करणार नाही, अशा पद्धती म्हणून ते आपण ते डोकं चालवलंय. आता दुसरा भाग म्हणजे <clears throat> माझ्या अंकलला विनंती राहील, उद्याच्या खर्चामध्ये आपण जे नाथांची पर्णकुटीसाठी जे काय तुम्ही हे करणार, तर अंकलने अजून पुढचं डोकं चालवलं आम्ही येताना प्रवासात की अंकल बोलले पाणी नहीं गिरना चाहिए ऐसा मैं दिमाग लगाने वाला हूँ हो मूर्ती के ऊपर. तर आता ते अंकलचं डोकं राहील, कुलदीप दादा, तुषार दादा आणि सोन्या दादा आणि त्यांच्या डोक्याने ते का चाल करणार आहेत. तर अंकलला माझी विनंती आहे की जे आमचं छोटंसं स्थान बनणार त्याला पण <clears throat> तुम्ही हे करावं, काहीतरी एक छोटी झोपडी बनवून दे, आणि गणपती बाप्पाच्या पण डोक्यावर एक छोटी झोपडी बनवून द्या. अशा तीन झोपड्या अंकलने बनवायच्या आहेत आणि त्याच्यासाठी अंकलला जे लागणारे करवती बिरवती.